जाधव कुटुंबाच्या वतीने वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नवी मुंबई खारघर सेक्टर पंधरा घरकुल येथे जाधव कुटुंबाच्या वतीने वर्षावास कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या राहत्या घरी करण्यात आले होते. दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा यांचा वर्षावास कार्यक्रमाचे हे नववे पुष्प होते. कार्यक्रमाची सुरुवात लकुल जाधव यांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस आणि राधा जाधव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. तसेच मेणबत्ती प्रज्वलन नीलम जाधव आणि अगरबत्ती प्रज्वलन मनाली जाधव यांनी केले. तसेच मायरा जाधव, मयंक जाधव, स्वरा जाधव यांनी बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या मूर्तीस पुष्प अर्पण केले. धम्म पूजापाठ भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षक अनिल बंडू शिंदे यांनी केले. बौद्ध धम्म आणि विज्ञान या विषयावर अनिल शिंदे यांनी आपले विचार व्यक्त करताना बौद्ध धम्माचे महत्त्व आणि आचरण करण्याचे मार्गदर्शन उपस्थित बौद्ध उपासक उपासिकांना केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभाचे कार्यकर्ते, सभासद, संपूर्ण जाधव कुटुंब, नातेवाईक, आप्तेष्ट, स्थानिक रहिवासी, पुरुष महिला मंडळ, मुले मुली, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
आदर्शांना वंदन. आपणा सर्वांना सविनय जय भीम. The Buddhist Society of India मातृसंस्थेच्या नवी मुंबई जिल्हा अंतर्गत खारघर शहर आदर्श शाखा खारघर शहरच्या वतीने जाधव परिवार यांच्या निवासस्थानी संस्थेच्या धम्मप्रवचन मालिकेतील नवं पुष्प आज या ठिकाणी गुंफण्यात आलं. या आजच्या प्रवचनाचा विषय होता धम्म आणि विज्ञान, बौद्ध धम्म आणि विज्ञान या विषयाचे प्रवचनकार मी स्वतः अनिल बंडू शिंदे, केंद्रीय शिक्षक, भारतीय बौद्ध महासभा यांनी या ठिकाणी या विषयावरती जाहीर असं प्रवचन केलेलं आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण भारत भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करत असताना वर्षावासामध्ये तीन महिन्यामध्ये प्रवचनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर राहिलेल्या नऊ महिन्यामध्ये लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत चोवीस प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून धम्माचं प्रशिक्षण देऊन बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील सद्विकसित सदाचारी बुद्धिवादी समाज निर्माण करण्याचं काम या संस्थेच्या वतीने धम्म प्रचार प्रसाराच्या माध्यमातून होत होत आहे. गेली छप् डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली संस्था छप चोपन्न पासून ते आजपर्यंत या ठिकाणी बाबासाहेबांच्या नंतर भैयासाहेब आंबेडकर, त्यानंतर मीराताई आंबेडकर आणि भैयासाहेब त्यानंतर भीमरावसाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर बौद्ध धम्माचं प्रचार प्रसाराचं कार्य सुरू आहे. आणि त्याच अनुषंगाने आजचं प्रवचन या ठिकाणी जाधव परिवारांच्या निवासस्थानी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या नवी मुंबई जिल्हा अंतर्गत खारघर शाखेच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना सविनय जय भीम. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय भारत.
आज जाधव परिवाराने वर्षावासानिमित्त पूजेचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला बरीच उपस्थिती होती आणि त्याचे प्रवचन होते अनिल शिंदे. अनिल शिंदेनी बौद्ध धम्म आणि विज्ञान ह्याच्यावर प्रवचन केले आणि साध्या सोप्या भाषेत त्यांनी खूप छान प्रवचन केलं. समोरच्या माणसाला समजेल, कळेल असं प्रवचन केले आणि त्याचं त्यांनी आचरण करावं असं सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि जाधव परिवाराने भोजनदान दिले,
आता काय करणार काय?
भोजनदान केलं आणि त्याला बरीच उपस्थिती, भारतीय बौद्ध महासभेची बरीच उपस्थिती. अशी नव्वे पुष्प आम्ही गुंफलेले आहे आणि प्रत्येक रविवारी हा कार्यक्रम होत आहे.
भारतीय बौद्ध महासभा यांच्यातर्फे वर्षावासानिमित्त या ठिकाणी बौद्ध पूजेचं आयोजन केलेलं होतं. या यामध्ये अनिल शिंदे यांनी प्रवचनकार म्हणून बौद्ध धम्म आणि विज्ञान या विषयावर त्यांनी चांगले चांगले प्रवचन दिले. या ठिकाणी ब बरेचसे बुद्ध महासभेचे लोक बरेचसे उपस्थित होते.